प्रत्येक शेतकरी बांधवांना माझी हीच विनंती असेल की तुम्ही तुमच्या शेतीमध्ये ज्या केमिकल रासायनयुक्त ज्या गोष्टी ज्या वापरताय त्याच्याऐवजी तुम्ही VermiWash वापरून पहा. VermiWashचा रिझल्ट पण खूप चांगला आहे आणि ह्याच्यामध्ये सूक्ष्मजीव म्हणजेच मायक्रो ऑर्गॅनिझम आणि ग्रोथ हार्मोन्स असल्यामुळे याचा फायदा पण आपल्या शेतीसाठी आहे. नमस्कार मंडळी, Krushidutketan चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण गांडूळ खत प्रकल्प सुरू केलेला आहे आणि सुरू करून जवळपास दोन आठवडे होत आलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की आपल्या गांडूळ खताचं असं एवढं भुसभुशीत गांडूळ खत तयार व्हायला पण सुरुवात झालेली आहे. पण गांडूळ खतासोबतच आपल्याला VermiWash पण कलेक्शन करायचंय. तर हा खास व्हिडिओ तुम्हाला VermiWash कलेक्शनसाठीच मी बनवतोय. तुम्हाला या ठिकाणी तिन्ही ठिकाणी इथं बकेट दिसत असतील. या तिन्ही बकेटमध्ये आहेत ना, तिन्ही बकेटमध्ये आपला VermiWash collection सुरू झालेलं आहे. तर हे VermiWash आपण आता कलेक्ट करणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का VermiWash म्हणजे काय? VermiWash म्हणजे काय ते मी आता तुम्हाला सांगतो. आपण यामध्ये शेण भरलेले, जे थर दिलेले आहेत, ज्या कुजणाऱ्या गोष्टी, पालापाचोळा भरलेला आहे. पण ह्या बेडला ज्यावेळेस आपण आता गांडूळ सोडलेले आहेत, ह्या बेडला ज्यावेळेस आपण पाणी मारतो तर हे पाणी प्रत्येक लेअरमधून खाली जातं. तर त्या लेअरमधनं खाली जाताना त्यामध्ये ते गांडुळांचा स्राव असेल, पोषक द्रव्य आणि मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजेच सूक्ष्मजीव या सगळे त्या पाण्यामध्ये कलेक्ट करत जातात, ते शोषून घेतात आणि ते सगळं पाणी आपल्याला खाली कलेक्ट होतं आणि ह्या याला आपण आपण म्हणतो VermiWash. VermiWash हे ऑर्गॅनिक फर्टिलायझर म्हणून काम करतं. आपल्या शेतीमध्ये हे खूप जास्त फायदेशीर आहे. आपल्या झाडांची वाढीसाठी महत्वाचं आहे. ह्यामध्ये ग्रोथ हार्मोन्स सायटोकायनिन आणि ऑक्सिन नावाचे ग्रोथ हार्मोन आपल्या VermiWashमध्ये प्रेझेंट आहेत. तसंच ह्याच्यामध्ये हे कीटकनाशक म्हणून पण काम करतं. याच्यामुळे तुमच्या मातीची सुपीकता वाढते. ह्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम असल्यामुळे मातीची सुपीकता वाढवायला हे खूप जास्त हेल्पफुल आहे. तर हे आता आहे ना आपलं जे VermiWash आहे हे कलेक्ट कसं करायचं हे मी तुम्हाला आता सांगतो. तर ह्या ठिकाणी आपण जे बकेट ठेवलेले आहेत ना, तर हे बकेट आता आपण काढून घेणार आहे. आणि हे बकेट आपण या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की ह्या ठिकाणी आपण एक मोठं कॅन घेतलेलं आहे. ह्या कॅन मध्ये आपण वरती नरसाळा ठेवला आणि ह्यामध्ये हे कलेक्ट करून ठेवणार आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला यूज करायचंय त्यावेळेस ते आपण यूज करणार आहे. तर ह्या ठिकाणी मी ते ह्यामध्ये सगळं कलेक्ट करून घेतो. अशा प्रकारे तुम्ही पण तुमच्या एका मोठ्या भांड्यामध्ये ते कलेक्ट करून घ्यायचं, कारण आपल्या एका गांडूळ खताच्या बेडमध्ये दोन ते तीन महिन्याचा जो कालावधी आपला गांडूळ खत तयार होण्यासाठीचा, तर त्या ह्यामध्ये एका बेडपासून आपल्याला साधारण तीस ते चाळीस लिटर VermiWash मिळणार आहे. हा VermiWash आपल्याला जर मार्केट प्राइसला आपण जर घ्यायला गेलो, आता बाजार भाव जर पाहिला तर पन्नास ते शंभर रुपये लिटर पर्यंत आपल्याला VermiWash विकत घ्यावा लागतो. तर त्याच्यासाठी आणि आपण हा विकूही शकतोय, तर त्याच्यासाठी त्याचं कलेक्शन तुम्ही योग्य रीतीने आणि चांगल्या प्रकारे ते करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आता आपण सगळा VermiWash आता सगळ्या याचा कलेक्ट करून घेऊ.
VermiWash कलेक्ट करताना काळजी काय घ्यायची, खूप जास्त पाऊस चालू असेल किंवा तुम्ही तुमच्या बेडला अतिप्रमाणात जर पाणी मारलं असेल तर जी क्वालिटी आहे तुमच्या VermiWashची तर ती डाऊन होते, ती कमी होते. त्यामुळे खूप जास्त VermiWashसाठी कलेक्शनसाठी जर ठेवायचं असेल तर तुमच्या बेडला अतिप्रमाणात पाणी नाही मारायचं. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की किती प्रमाणात VermiWash कलेक्ट झालेला आहे. हे पहा, VermiWashचा कलर पण पहा. तर हे प्युअर VermiWash आहे, पूर्ण सेंद्रिय आणि हे पर्यावरणपूरक आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नाहीये, काही घातक असं काहीच नाहीये आणि हे शेतीसाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता शेतीचा कल तुम्हाला माहिती आहे की सेंद्रिय शेतीकडे जास्त वाढतोय, तर त्यासाठी हे खूप जास्त फायदेशीर आहे. आता अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवलं की आपलं VermiWash कलेक्ट कसं करायचं. पण तुम्हाला माहिती आहे का की VermiWash वापरायचं आहे कसं आपल्याला? आता त्याचे फायदे मी सांगितले की त्याच्यामध्ये काय आहे कसं आहे, पण ते वापरायचं कसं, त्याचं प्रमाण किती, ते मी आता तुम्हाला सांगतो. VermiWash आपण तीन प्रकारे वापरू शकतो आपल्या शेतीसाठी. तुम्ही जर किडींच्या संरक्षणासाठी जर वापरणार असाल तर तुम्हाला त्याचा स्प्रे घ्यावा लागेल. तर एक सोळा लिटरचा आपला जो पंप आहे त्या एका पंपासाठी तुम्ही एक ते दीड लिटर VermiWash मिक्स करून त्याची फवारणी करू शकता पानांवरती. ही फवारणी तुम्हाला दर पंधरा ते वीस दिवसांनी करावी लागणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला तुमच्या पिकासाठी द्यायचं असेल तर तुम्हाला ते पाण्याच्या माध्यमाने, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या पिकाला पाणी भरणार आहे त्यावेळेस एखाद्या कॅनमध्ये भरून त्याला एक नळ बसवावा लागेल आणि त्या इरिगेशन थ्रू तुम्हाला ते द्यावं लागेल. आणि तिसरी महत्त्वाची सगळ्यात गोष्ट की VermiWash सगळ्यात जास्त जे यूज केलं जातं ते आपल्या बागायती ह्यांच्यासाठी, की ज्या डाळिंब असेल, पेरू असेल, द्राक्षाची बाग असेल किंवा ज्या बागायती फळबाग आहेत त्यांच्यासाठी जे वापरायचं आहे तर त्यावेळेस तुम्हाला ते त्या प्रत्येक झाडाच्या मुळाशी द्यायचं आहे. तर त्यावेळेस तुम्हाला ते ड्रेंचिंग मेथडने द्यावं लागेल. एक तर तुमच्याकडे ठिबक केलेलं असेल तर तुम्ही ठिबकच्या माध्यमाने पण देऊ शकता, नाहीतर तुम्हाला ते प्रत्येक झाडाच्या मुळाशी ते सोडावं लागेल. तर अशा प्रकारे तुम्हाला VermiWash यूज करायचं आहे. आणि VermiWash हे पूर्ण सेंद्रिय आणि पर्यावरणपूरक असल्यामुळे प्रमोट पण खूप जास्त केलं जातं. आणि हे आपल्या गांडूळ खतासोबतच येणारं प्रोडक्ट आहे. आपलं गांडूळ खत दहा रुपये किलोनी जातं, तर VermiWash पन्नास ते शंभर रुपये लिटरनी जातं आहे. तर VermiWash कलेक्शन पण तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्याचा वापर पण तुमच्या शेतीमध्ये तेवढा महत्त्वाचा आहे. प्रत्येक शेतकरी बांधवांना माझी हीच विनंती असेल की तुम्ही तुमच्या शेतीमध्ये ज्या टॉनिक किंवा बाकीच्या ज्या गोष्टी तुम्ही केमिकल रासायनयुक्त ज्या गोष्टी ज्या वापरताय त्याच्याऐवजी तुम्ही VermiWash वापरून पहा. VermiWashचा रिझल्ट पण खूप चांगला आहे आणि ह्याच्यामध्ये सूक्ष्मजीव म्हणजेच मायक्रो ऑर्गॅनिझम आणि ग्रोथ हार्मोन्स असल्यामुळे याचा फायदा पण झाड आपल्या शेतीसाठी आहे. तुमच्या केमिकल जेवढं तुम्ही फवारणी घेताय किंवा केमिकल जेवढं सोडताय त्यामुळे तुमच्या मातीची सुपीकताच कमी होतीये, त्यामुळे तुमच्या मातीचा पोत कमी होतोय. पण जर तुम्ही VermiWash किंवा ऑर्गॅनिक फर्टिलायझर जर वापरले, जसं की आपलं VermiWash आहे, तर ह्याच्यामुळे तुमच्या मातीची सुपीकता पण वाढणार आहे, तुमच्या शेतीमध्ये शेतीची सुपीकता वाढणार आहे, तसंच तुमच्या झाडांची वाढ पण लवकर होणार आहे.
या सगळ्या गोष्टींसाठी VermiWash खूप जास्त महत्वाचं आहे आणि खूप जास्त युजफुल पण आहे. आता ह्यामध्ये मी तुम्हाला आता सगळं VermiWashचं कलेक्शन ह्यामध्ये पूर्ण मी कव्हर केलेलं आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या कृषीदूत केतन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.